दिंडी निघाली पंढरीला, पर इतक्या यारवाळीत.
विठ्ठल विठ्ठल.
हो, हत्तच राहून दिसतोय विठ्ठल.
अगं तो बघ कसा नाचतोय विठ्ठल.
आता ही कोणी शिकाल हिला म्या की तुम्ही?
विठ्ठल विठ्ठल. कोण शोभा? अहो यावेळी तुम्ही इकडे कुठं? दिंडी निघाली. तुम्ही तर सहकुटुंब सर्वांच्या पुढे असायचे.
हो, पण वारी बरोबर जायचं जमेनासं झालंय आम्हाला.
म्हणजे?
अहो, आरणगावची वारी म्हणजे नुसती शिलंगणाची स्वारी झाली आहे आजकाल. टाळ वीणा टिळे माळा, परी नाही भक्ती उमाळा.